सण उत्सव म्हटलं की मनात एक वेगळीच उत्सुकता भरते, विशेषतः गणेश चतुर्थीचा सण. घराघरात गणपती बाप्पा विराजमान होतात, आरतीच्या तालावर सगळे डोलू लागतात, मोदकांचा सुगंध हवेत दरवळतो आणि रस्त्यावरून येणाऱ्या ढोल ताशांच्या आवाजाने सगळं वातावरण भारून जातं. आजच्या वेगवान जगात सगळं काही इन्स्टंट हवं असतं, अगदी मूर्तीही. पूर्वीचे मातीचे गणपती आता दुर्मिळ झाली आहेत, त्या जागी रंगीबेरंगी मूर्ती दिसतात. पण या चकचकीतपणामागे एक गंभीर गोष्ट दडलेली आहे. आपण गणपतीला इको फ्रेंडली म्हणून शाडू मातीच्या मूर्ती आणतो, पण त्या खरंच पर्यावरणपूरक आहेत का, की हा फक्त एक समज आहे? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गेल्या काही वर्षात प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे पीओपी मुळे पाण्याच्या स्रोतात प्रदूषण होतं, म्हणून त्यावर बंदी घालण्याची चर्चा जोरात सुरू आहे. लोक म्हणतात शाडू मातीच्या मूर्ती वापरा, त्या नैसर्गिक आहेत. पण हे इतकं सोपं नाही. तज्ज्ञ सांगतात की शाडू मातीच्या मूर्तीही जर योग्य काळजी घेतली नाही तर त्या पर्यावरणाला हानी पोहोचवू शकतात. विशेषतः त्यांचं विसर्जन नदी किंवा समुद्रात करणं हे चुकीचं आहे. दोन हजार सात मध्ये I I T मुंबईने एक अभ्यास केला. त्यात दिसलं की पीओपी मधील सल्फेटमुळे नदी समुद्रासारख्या नैसर्गिक पाण्याच्या स्रोतांवर वाईट परिणाम होतो. पीओपी विघटन होण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणून त्यावर बंदी घालण्याची मागणी वाढली. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने पीओपी गणेश मूर्तींवर बंदी घालण्याचे आदेश दिले आणि विसर्जनासाठी मार्गदर्शक सूचना काढण्यास सांगितलं. पण ही बंदी लगेच अंमलात आली नाही. दरवर्षी हे प्रकरण कोर्टात जात राहिलं आणि अखेर दोन हजार पंचवीसच्या जून महिन्यात कोर्टाने ही बंदी उठवली. आता सरकारने पीओपीच्या मूर्ती ओळखण्यासाठी त्यावर लाल रंगाने खूण करणं बंधनकारक केलं आहे. तरीही या वादातून अनेकांनी शाडू मातीचा पर्याय निवडला. काही लोक व्यापाऱ्यांकडून खरेदी करतात, तर काही स्वतः मूर्ती घडवतात. स्थानिक महानगरपालिका, एनजीओ आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते तर शाडू मातीच्या मूर्ती घडवण्यासाठी प्रशिक्षणही देतात. पण समस्या इथेच आहे. या मूर्ती पर्यावरणपूरक समजून त्यांचं विसर्जन नदीत केलं जातं, जे चुकीचं आहे. आता शाडू माती नक्की काय आहे ते समजून घेऊया. शाडू माती ही पांढरकट करड्या रंगाची, अत्यंत बारीक कणांची नैसर्गिक माती आहे. पाण्यात कालवल्यावर तिला सहज आकार देता येतो. तिचे कण इतके बारीक असतात की ती पाणी शोषून घेते आणि दिलेला आकार टिकून ठेवते. विशेष म्हणजे या मातीपासून बनवलेल्या आकाराला ओव्हनमध्ये बेक करण्याची गरज नाही.
तज्ज्ञ सांगतात की ही माती पर्यावरणपूरक नाही, कारण पीओपी पेक्षा तिचं विघटन वेगाने होतं हे खरं, पण पाण्यात मिसळल्यावर ती हानी पोहोचवते. Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सच्या centre for sustainable डेव्हलपमेंटचे doctor Gurudas Nulkar सांगतात, शाडू माती किंवा पीओपी हा वाद बाजूला ठेवूया. मुख्य मुद्दा हा आहे की आपण जी माती पाण्यात टाकतो ती नदीची नैसर्गिक नाही, ती बाहेरून आणलेली असते. उदाहरणार्थ पुण्यासाठी शाडू माती बाहेरून आणली तर त्याच्या वाहतुकीमुळे कार्बन उत्सर्जन होतं. ही माती जमिनीच्या इकोसिस्टीम मधून काढतो आणि नदीच्या पाण्यात टाकतो. विघटन झालं तरी ती तरंगत राहते आणि खाली बसल्यावर भूजल रिचार्ज होऊन बंद होऊ शकतात. छोट्या गावात काही मूर्ती असतील तर ठीक, पण शहरात लाखो मूर्ती विसर्जित होतात तेव्हा हे धोकादायक ठरतं असं ते म्हणतात. आता या मूर्तींची आकडेवारी पाहूया. बीएमसीच्या माहितीनुसार विसर्जित मूर्तींपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मूर्त्या पीओपीच्या असतात, तर पंधरा ते वीस टक्के मूर्त्या शाडू मातीच्या. ठाण्यातील रोहित जोशी यांनी आरटीआय द्वारे काढलेल्या माहितीनुसार असंच आहे. पुणे महानगरपालिकेनुसार साडेपाच लाख मूर्ती हौदात विसर्जित किंवा दान केल्या जातात, पण उरलेल्या नदीत जातात. जोशी जे पीओपी विरोधातील याचिकाकर्ते आहेत ते सांगतात की मुंबईत दोन हजार चोवीस मध्ये शेहेचाळीस लाख किलो पीओपी समुद्रात टाकलं गेलं आणि त्याच्या पंधरा टक्के म्हणजे सात लाख किलो शाडू माती. ठाण्यात सहा लाख किलो पीओपी आणि नव्वद हजार किलो शाडू माती. जर रिसायकल नाही केलं तर दोन्ही हानिकारक असं ते म्हणतात. जोशींच्या पाहणीनुसार बाजारात सहा प्रकारच्या मूर्ती मिळतात. पीओपी, शाडू माती, लाल माती, पेपर मॅशे, गोमे आणि मातीच्या मिश्रणाच्या. शाडू मातीमध्ये बारीक मातीबरोबर इतर घटकही असतात, जसे सिलिका, लोखंड, ॲल्युमिनियम, मॅग्नीज, पोटॅशियम, सोडियम. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालात हे सांगितलं आहे. आणि वरचे रंग ते तर आणखी धोकादायक. जीवित नदी संस्थेच्या शैलजा देशपांडे सांगतात, शाडू माती विघटन होऊन पाण्यात पसरते, खाली थर तयार होतो, ती चिकट असल्याने भूजल पुनर्भरण थांबतं, कॅल्शियम आणि पोटॅशियम मिसळतात, पाण्याची खोली कमी होते, जैवविविधता धोक्यात येते. मग आता यावर काय उपाय? तज्ज्ञ सांगतात, शाडू मातीची मूर्ती असली तरी विसर्जन हौदात किंवा दान करा. घरच्या घरी विसर्जन करून माती रिसायकल करा. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या गाईडलाईन्सनुसार झाडांच्या वाळलेल्या राळ किंवा फुलांच्या रंगाचा उपयोग करा. सजावटीसाठीही नैसर्गिक साहित्य आणि जर नदीत विसर्जन होत असेल तर पाण्याची चाचणी करून उपाय करा. गणपती सण हा आनंदाचा आहे, पण तो जबाबदारीने साजरा करूया. तुम्हाला काय वाटतं या सर्वावर? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.